रंगात रंग विविध रंग, त्यात उठून दिसतो काळा. डॅश डॅश भाऊ मात्र कॉलेजचा टोमकावळा. टकलू मुलासाठी दोन चार केस लपवायला भाऊ घालतो हॅट. दोन चार केस लपवायला भाऊ घालतो हॅट. वर्गातल्या पोरी मात्र भाऊवर फ्लॅट. आणि वर्गातल्या पोरी मात्र भाऊवर फ्लॅट. मुलीसमोर दिसल्यावर हरपून जाते भान. मुलीसमोर दिसल्यावर हरपून जाते भान. डॅश डॅश भाऊ विसरतात सारे मान अपमान. जेव्हा पडते सणसणीत खण खण खण. खुर्चीत बसल्यावर भाऊचा कमालीचा थाट. खुर्चीत बसल्यावर भाऊचा कमालीचा थाट. उठताना मात्र पोटचेपी आणि होते दमछाक. कारण डॅश डॅश भाऊ आमचा भलताच फॅट. कुणाला व्यसन तंबाखूचं, कुणाची गुत्त्यावर वारी. कुणाला व्यसन तंबाखूचं, कुणाची गुत्त्यावर वारी. डॅश डॅश भाऊ साधी खात नाही हो सुपारी. कॉलेजच्या कॅन्टीनवर मात्र फुकटची हिरोगिरी. इतर वेळी भाऊ कधी असा कधी तसा. इतर वेळी भाऊ कधी असा कधी तसा. वायवाच्या वेळी मात्र मूकबधीर ससा. डॅश डॅश भाऊला आवडतो मसाला पापड. डॅश डॅश भाऊला आवडतो मसाला पापड. भाऊकडे पाहून मुली म्हणतात हेच आमच्या कॉलेजचं माकड. फॅशन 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 कॉलेजची फॅशन. मुलींचा रस्ता अडवणं हेच तर डॅश डॅश भाऊचं प्रोफेशन. रोज स्वप्नात दिसतात सिनेमातील तारका. रोज स्वप्नात दिसतात सिनेमातील तारका. दाताअभावी डॅश डॅश भाऊ खातो चघळून चघळून खारका. डॅश डॅश भाऊच्या तोंडात सतत तंबाखूचा थुका. लेक्चरमध्ये भाऊ शांत शांत मुका मुका. Sahityachya Rangchhata टीमतर्फे या फिशपॉन्डची निर्मिती करण्यात आली होती. तुम्हाला जर असेच फिशपॉन्ड ऐकायचे असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.